मी पंजाब महानर, मेंढपाळ पुत्र आर्मीचे तालुका अध्यक्ष. येत्या मंगळवार दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मेंढपाळ वाडा आंदोलन आयुक्त कार्यालय अमरावती येथे होणार आहे. त्या आंदोलनाला मी पण येत आहे, तुम्ही पण या, सगळेजण या आणि आपल्यावर होणाऱ्या अत्याचार व जे बाहेर राज्यातून येणारे मेंढपाळ आहे ते रोगराई घेऊन येतात, त्याच्यामुळे आपल्या मेंढपाळांना खूप त्रास होतो. अशा काही प्रमुख मागण्या, आपल्या विविध मागण्या आपण सरकार दरबारी मांडण्याबद्दल आपण सात जानेवारी दोन हजार पंचवीसला अमरावती येथे आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करत आहे. तर सगळेजण या, सगळे एकत्र येऊन लढू आपण. Best of luck. तसेच प्रमुख उपस्थिती प्रमुख उपस्थिती आपले माजी बच्चूभाऊ उर्फ ओमप्रकाश भाऊ कडू व महादेव जानकर साहेब यांची उपस्थिती राहणार आहे आणि त्यामध्ये आपले गोपीचंद पडळकर साहेब यांची पण उपस्थिती राहणार आहे. या मोठ्या नेत्यांचा सहभाग आपल्या आंदोलनाला होत आहे आणि त्याकरिता आपल्या जास्तीत जास्त संख्येने मेंढपाळ बांधव त्यांनी सात जानेवारीला अमरावती येथे उपस्थित राहावे.